Laxman शक्तीच्या निमित्तानं कार्यक्रम आहे. आणि मुळात रामायण ही गोष्ट अशी आहे की रामाशिवाय भारताचं जीवन परिपूर्ण होऊ शकत नाही. भारताची व्याख्या, भारताचा इतिहास जर परिपूर्ण व्हावा असं जर वाटत असेल, राम हा धागा जोडल्याशिवाय भारताची व्याख्याच पूर्ण नाही. भारताच्या डोळ्यासमोर जर कुणाचा आदर्श असेल तर ते आदर्श जीवन प्रभू रामचंद्रांचं आहे. आणि सध्या संपूर्ण भारत देश हा राममय झालेला आहे. नुकतंच राम मंदिराचं असणार प्रभू रामचंद्रांचं रामलल्लाचं मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा अत्यंत आनंदामध्ये थाटामाटामध्ये अयोध्या नगरीमध्ये संपन्न झाला. प्रत्येकानं बावीस जानेवारी रोजी आपल्या घरासमोर सडा रांगोळी, घराला तोरण, पताका उभारून म्हणजे दिवाळी सारखं वातावरण आपण सगळ्यांनी निर्माण केलेलं होतं. कारण आपलं रामावर अंतकरणापासून प्रेम आहे. विडावलं एवढा राम माणसाच्या मनामनात का रुजलाय तर त्याचं उत्तर आहे का, रामासारखा राजा नाही, रामासारखा पुत्र नाही, रामासारखा पिता नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा शत्रू नाही, रामासारखा भाऊ नाही, रामासारखा पती नाही. विडावलं एवढ्या म्हणून नाते संबंधानं तुम्ही रामाकडे पाहाल तेवढ्या ताकदीमध्ये राम वजनदारच आहे. म्हणून गावात मित्र भेटला की माणसाची सुरुवातच राम शब्दाने होते. राम राम, सुरुवात सुद्धा राम आणि माणसाचा शेवट सुद्धा त्या शब्दाने, राम नाम सत्य हे. त्याच्या पुढचं सांगतो, राम किती माणसाच्या जवळ आपल्या अंतकरणात घर केलंय. वारकरी संप्रदायाची मुख्य देवता आहे पंढरीश पांडुरंग परमात्मा, पण तरी सुद्धा वारकरी संप्रदायाची भजनाची सुरुवात कोणत्या शब्दाने? रामकृष्ण हरे. काय राम. आणि भजनाचा शेवट सुद्धा काय? ज्ञानदेव तुका राम. सुरुवात बी राम, शेवट बी राम, फक्त मधी राम आठवत नाही, हे खरं दुःख आहे. भेटावलं हो, बंधू प्रेम कसं असावं हे रामायणातून शिकावं. आणि लक्ष बोलू नका, लक्ष्मण शक्तीतून जर खरा कोणता संदेश जर आपल्याला घ्यायचा असेल तर भावानं भावावर किती प्रेम करावं हे लक्ष्मणाकडून शिकावं मायबाप. एवढा एक जरी संदेश घेतला, बंधू प्रेम जरी आपण टिकवला तरी खऱ्या अर्थानं लक्ष्मण शक्तीचा सोहळा संपन्न झाला. भावाभावात राहिली का एकी आता? बोलू नका. भावाभावात एकी राहिले नाही. आणि ज्या कुटुंबात एकी असते त्या कुटुंबात गावात वजन असतं, ज्या गावात एकी असते त्या गावाचं तालुक्यात वजन असतं. विडावलं चार भाऊ जर एकत्र तर गावात सुद्धा दबदबा आहे. ए चौघेत बरं का, नादी लागू नका, झपकी होते ना आपल्याला. का एकीला किंमत आहे ना. सुशिक्षित माणूस द्राक्ष गेला आणि म्हातारे द्राक्ष विकाय बसली होती. कशी द्राक्षे? पन्नास रुपये किलो. घेणारा म्हणलं किंमत कमी कर ना. म्हातारे म्हणले खालचे जे मोकळे आहेत ना पाच रुपये किलोने घेऊन जा. क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत एवढा बदल का? का बदल? हे पन्नास रुपये किलो हा द्राक्षाचा गड आहे, ह्यांचा एकात एक जीव गुतलाय. हे किती संकट आला तरी सुखात संग आहे, दुःखात संग आहे, कमी जास्त झालं धावून जाते. रात्री अपरात्री फोन केला तरी ते उचलून आपल्या नडे आडीला येतात. ह्यांचा एकात एक जीव गुतला, ही एकमेकाच्या प्रेमाने बांधलेत म्हणून हे पन्नास रुपये किलो. आणि खालची जी मोकळी आहेत ना ह्यांनी भावबंद चोपल्यात. तू फुकाट म्हणलं तरी घेऊन जा, माझ्या बी पाठी ती मोकार राडा करतात ती. म्हणजे मोकळ्या माणसाला जर द्राक्षात किंमत नसेल तर आपल्या जनमानसात किंमत येईलच कशी? आणि भावा भावानी एक राहण्यासाठी जावा जावाने नीट राहावा. रामायण हेच आहे, आपल्या घराचं रामराज्य कसं बनवायचं. पडद्या सोडून आता काल आपण सगळ्यांनी लक्ष्मण शक्तीचं चिंतन केलेले. Shakti, रावणानं Shakti ही खरं सांगा कुणाला मारली होती बरं? लक्ष्मणाला? बिभीषण. आता त्याच्या दोन बाजू तुमच्या पुढे मांडतो. बिभीषण आणि रावण हे सुद्धा भाऊ भावच आहेत बरं का, आणि राम आणि लक्ष्मण हे सुद्धा उलट फरक सांगतो. हे सावत्र आहेत आणि ते सख्खे आहेत. दोन बाजू तुमच्या पुढे मांडतो. एका भावाला एका भावाविषयी का राग आहे, त्याने आपल्याच भावाला Shakti मारली. तू माझी गुपित त्या पार्टीला सांगतो का? म्हणजे तू पक्ष बदलला, माझं गुह्य सांगतो, तिकडे जाऊन बघतोस तुझ्याकडे. Shakti मारली बिभीषणाला, ही बघितलं लक्ष्मण भैयाने. आणि लक्ष्मणजीने विचार केला, जर बिभीषणाला Shakti लागली तर कलंक रामाला लागल का? शरणागताचं रक्षण करणं हे देवाचं कर्तव्य आहे. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मीच येऊ. पण लक्ष्मणाने विचार केला, अरे माझ्या रामाला आणि माझ्या भावाला काळीमा फासली जाईल, शरणागती पत्करून सुद्धा बिभीषणाला Shakti लागूनच दिली कशी रामाने? रामाचं तर युद्ध दुसऱ्या राक्षसांसोबत चालू होतं, प्रभू रामचंद्राला तर हे कल्पनाच नाही. पण बिभीषणाला मारलेली Shakti आपल्या भावाला कलंक लागू नये म्हणून लक्ष्मणा स्वतःच्या छातीवर झेलली. याला म्हणायचं बंधू प्रेम. वाजवा टाळ्या जरा जोरात वाजवा, हाना जरा काना काना.
अरे टाळ्याला काय टोल ना काय का काय टॅक्स आहे का जीएसटी का तुमच्या ईडीची धाडी ती जरा मोकळं बसा ना जरा. म्हणजे आम्ही एवढं पाचशे किलोमीटर येऊन जीव काढायचा, तुम्हाला हाता हाता आदळायचं ती सुद्धा जीवावर आले. जरा फ्रेश बसा जरा सगळे, जरा ताट बसा जरा, टाळी वगैरे मस्तपैकी जरा तुमच्याकडे बघून थोडं आम्हाला सांगा वाटलं पाहिजे ना. एक माझ्या कीर्तनात हसतच नव्हता, टाळी वाजवना विठ्ठल म्हणे ना, म्हणला का टाळी वाजवना, तो म्हणला माझ्यावर कर्ज आहे, मग आम्ही फेडाव का काय? बोंबलत फिरला मूर्खा, येतेत किती जातेत किती, हिशेब ठेव ना. दहा कमान पाच खर्च करा, होईन का कर्ज? दहा कमी तो इच्छी पितो बिसलरी पिणं म्हणलं दुसरं ध्यानात येते. म्हणजे मनापासून प्रयत्न नाही. चिंचोली तर कोणाच कर्ज नसावं, जरी एखाद्या असलं तरी टेन्शन घ्यायचं नाही, होऊन दे कर्ज, ज्याच्यावर कर्ज तेच खरा मर्द. कर्जवाली म्हणते ना आता का आधार देणारा महाराज भेटला, नाहीतरी सध्या आधारच महत्वाचा आहे. होऊन दे कर्ज, फिटलं तर फिटलं, निमा अर्ध नाही तर पोरगा आहे ना मर्द, परत भरायचा अर्ज, काढायचं कर्ज, पण मोकळं बसायचं. भेटवलं. हे बंधू प्रेम का सांग, आवाज थोडा वाढव, मॉनिटरचा रिटर्न लय आरडायला लागतंय, जरा सहज बोललं तर थोडा आवाज वाढ, छान आवाज आहे फक्त ह्या क्वालिटी थोडा वाढव. बंधू प्रेम कसं असावं हे लक्ष्मणजी, प्रभू रामचंद्र, भरत आणि शत्रुघ्न यांच्याकडून शिकावं. रामायणानं काहीच दिलं नाही, रामायणानं कसं जगायचं हेच शिकवलं. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सिद्धांत आहेत मायबाप, आणि अशा लक्ष्मण शक्तीचं चिंतन केलेलं आहे, त्याच्या निमित्ताने आज ही काल्याची सेवा वेडवलं. अभंग तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. भगवान श्रीकृष्ण आणि गोपाळांमधला संवाद व्यक्त करणार. भगवान श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण आजच्या अभंगातून गोपाळांना आश्वासन आणि आवाहन करतात. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, या शब्दाचं तुम्हाला चिंतन. याल तरी यारे लागे, गोपाळांनो तुम्ही माझ्या माग या. बरं, पुढे शब्द काय टाकला? अवघे. अवघे म्हणजे सगळ्यांनी, माझ्या म्हणजे फक्त माझ्याच माग या. आणि परत शब्द टाकला मागे मागे या. सगळ्यांनी या, लवकर या, माग या आणि माझ्याच माग या. आता पहिला प्रश्न तुमच्या पुढे असा निर्माण करतो, माणसाचं जर कर्तृत्व त्या लेवलला असेल तर लोकांना महाग या म्हणण्याची गरजच पडत नाही. बरोबर का ना बाबा? माणूसच जर तसा असेल काय गरज आहे माझ्या महाग या म्हणण्याची? लोक आपोआप महाग येणार आहेत ना. मग भगवान श्रीकृष्णांवर अशी वेळ का आली की देवाला म्हणावं लागलं तुम्ही माझ्या माग या? विठ्ठल.